तेवीस मे जगाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त सायंकाळी बुद्ध जयंती महोत्सवाचे मुख्य संयोजक सुनील रामटेके यांच्या नेतृत्वात भव्य बुद्ध रॅली काढण्यात आली. इर्विन चौक ते भीमटेकडीपर्यंत या रॅलीत अनेक महापुरुषांच्या वेशभूषेत युवक युवती सहभागी झाले. भीमटेकडी येथे तीन दिवसीय धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या दरम्यान अनेक क्षेत्रातील मान्यवरांचा मोमेंटो देऊन सन्मान करण्यात आला.
तेवीस मे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त बौद्ध पौर्णिमा उत्सव संपूर्ण विश्वात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अमरावती जिल्ह्यात सुद्धा मोठ्या उत्साहात बौद्ध पौर्णिमा उत्सव संपन्न करण्यात आला. शहरात अनेक वर्षापासून बुद्ध जयंती उत्सव समितीचे मुख्य संयोजक सुनील रामटेके यांच्या नेतृत्वात भव्य बुद्ध विश्वशांती रॅलीचे आयोजन करून जिल्ह्यात शांततेचा संदेश दिला जातो. यावर्षी सुद्धा तेवीस मेच्या सायंकाळी इर्विन चौक स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातून भव्य विश्वशांती रॅली काढण्यात आली. यावेळी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पंचशील ध्वज दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
पंचशील ध्वजाने या ठिकाणी सुरुवात होते आहे आणि यानंतर सर्व भंतेगण या रॅलीच्या मागे.
रॅलीस्थळी दर्यापूर मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा भेट देऊन तथागत भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेचे दर्शन घेऊन सर्वांना बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा दिल्यात.
संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध यांची आज जयंती आपल्या भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात साजरी होत आहे. अमरावतीतही त्या प्रमाणात सुरू होत अमरावतीतही त्या प्रमाणात साजरी होत आहे. अम तमाम अमरावतीकर येथे इरविन चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पूर्णाकृती पुतळ्याजवळ त्यांना अभिवादन अभिवादन करण्यासाठी आणि तथागत बुद्धांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी इथं येत असतात. मी सुद्धा आज त्यांच्या जयंतीनिमित्तानं या ठिकाणी आलो. मी तथागत बुद्धांना विनम्र अभिवादन करतो आणि इथल्या जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो.
शेकडो बौद्ध बांधवांनी हाती मेणबत्ती घेऊन रॅलीमध्ये सहभागी झालेत. बुद्धम शरणम गच्छामि या स्वरात भीमटेकडी येथे रॅलीचे समापन करण्यात आले. भीमटेकडी येथे सुद्धा वीस ते तेवीस मे पर्यंत सामाजिक धार्मिक कार्यक्रमांसह अनेक क्षेत्रातील मान्यवरांचा मोमेंटो देऊन सन्मान करण्यात आला. या दरम्यान पॅरामिडचे संचालक गुणवंत देवपारे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार्थी उत्तमराव गवई, पंकज मेश्राम, अनिता गवई यांच्यासह अनेक क्षेत्रात कार्य करणाऱ्यांचा मोमेंटो देऊन सन्मानित करण्यात आले. अनेक महापुरुषांच्या वेशभूषेत सहभागी झालेल्या तरुण तरुणींचा सुद्धा सन्मान करण्यात आला. तेवीस मेच्या रात्री प्रबोधनकार भारत रेडे यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर अनेक दाखले देत आजच्या पिढीला योग्य मार्गदर्शन प्रबोधन सादर केलेत. पत्रकारिता क्षेत्रातून सिटी न्यूज चॅनलचे अजय शृंगारे यांचा सुद्धा मोमेंटो पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
तथागत भगवान गौतम बुद्धांच्या पंचवीसशे अडुसष्टाव्या जयंतीनिमित्त हे आमचं विसावं वर्ष आहे. यावर्षी आगळं वेगळं असं होतं की पहिल्या दिवशी सत्यपाल महाराजांचा प्रवचनाचा कार्यक्रम झाला, वीस तारखेला उद्घाटन झालं. एकवीस तारखेला तथागत भगवान गौतम बुद्धांच्या आणि बाबासाहेबांच्या विचारावर आधारित म्हणजे डान्स स्पर्धा झाली तिथे. आणि काल जे झालं, महाराष्ट्रातील काही नामवंत गायकांना लेडीज बोलावून त्यांचा गाण्याचा कार्यक्रम झाला. आज जो आहे तथागत भगवान गौतम बुद्धाची जयंती, त्यानिमित्त जी दरवर्षी आमची रॅली राहते, विश्वशांती रॅली राहते, ह्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ह्या रॅलीमध्ये जवळपास शंभर भंतेजी आहेत आणि एक लेझिम पथक आणि अमरावती शहरातील सर्व सामाजिक संघटनेचे, राजकीय पक्षाचे सर्व बांधव, बौद्ध उपासक हे ह्या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. तर मी आपल्या माध्यमातून बुद्ध जयंतीच्या तमाम भारतीयांना शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाला पॅरामिड डेव्हलपर्सचे संचालक गुणवंत देवपारे, मुख्य संयोजक सुनील रामटेके, प्राध्यापक डॉक्टर प्रफुल्ल गवई, प्राध्यापक गोपीचंद मेश्राम, वंचित बहुजन आघाडी शहर अध्यक्ष सुरेश तायडे, विजय तेलमोरे, प्राध्यापक जगदीश गोवर्धन, रणजित चव्हाण, प्राध्यापक मनीष भंकाळे, विजय गणवीर यांच्यासह अनेक मान्यवर आणि शेकडो नागरिक उपस्थित होते.